मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आप्पा अभिला विचारतात, बरी आहे का रे ती? Yash म्हणतो, हो आप्पा बरी आहे, पण आम्ही तिला आता गोळी देऊन झोपवले. त्यावेळी आप्पा म्हणतात, असं गोळी देऊन Arundhati ला झोपवणं बरोबर नाही आहे बाळा, तिला डॉक्टरकडे घेऊन जा. अरे आत्ता कुठे कुठे ती बरी व्हायला लागली होती. Yash म्हणतो, हो आप्पा आपण एखाद्या डॉक्टरकडे घेऊन जाऊ. असं म्हणून तो अभिला विचारतो, तुझ्या ओळखीचा कोणी असेल डॉक्टर तर आम्हाला सांग. तेव्हा अभि म्हणतो, हो Yash आपण जाऊ आईला घेऊन, कारण तिला सायकोलॉजिस्टकडे घेऊन जाणं खूप महत्त्वाचं आहे. तर अभि म्हणतो, तिला असा मध्ये मध्ये ट्रिगर मिळतो, ती अशी भ्रमिष्टसारखी वागते. आता अनघा म्हणते, हो कारण ताई म्हणाली की तिच्या रूमच्या बाहेर कोणीतरी त्या दोघांचा फोटो ठेवला होता, म्हणूनच तिला असं झालं. Yash ला आता खूप मोठा धक्का बसतो, तो फोटो कोण ठेवू शकतो याचा संशय आता जरा त्याला आलेला असतो, म्हणूनच तो सारखा सारखा sanjana कडे पाहत असतो. sanjana मात्र आपली गालातल्या गालात हसत असते. त्यावेळी अनघा म्हणते, अजून वेळ घालवायला नको अभि, आता चांगला सायकॅट्रिस्ट बघ, मग आपण घेऊन जाऊयात ताईला. तेव्हा अभि हो असं म्हणतो. तर अनिरुद्ध म्हणतो, मला नाही वाटत Arundhati ला लगे घेऊन जाण्याची गरज आहे, कारण आता Yash चं लग्न आहे, तिचं मन इथे आपोआपच रमेल, त्यामुळे प्लीज तुम्ही असं करू नका लगेच. तर आता आप्पा म्हणतात, मला तर खूप टेन्शन आले, Arundhati Yash च्या लग्नानंतर तिकडे जायचं म्हणतीये, पण कुठे जाणार हे अजूनही आपल्याला माहीत नाही. तिच्या डोक्यात नक्की काय आहे हे सुद्धा तिने अजून आपल्याला सांगितलं नाही. अनघा म्हणते, आप्पा मला असं वाटत नाही की ताईने लगेच तिकडे जावं म्हणून. sanjana म्हणते, मला तर असं वाटतंय Arundhati ला वेड लागले, तिने आता केळकरांच्या घरी जाऊन राहावं, कारण सुलेखाताई जरीही तिच्यावर रागवल्या असतील तरीही त्या तिच्या सासू आहेत. 4 दिवस रागवतील, 5व्या दिवशी तिच्याबरोबर बोलायला पण लागतील. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, तू गप्प बस, सल्ले देऊ नकोस. तेव्हा sanjana म्हणते, मग काय तू आता Arundhati च्या रूमबाहेर पहारा देत बसणार आहे का रात्रभर? तेव्हा वेळ आली तर ते सुद्धा करेन, असं आता अनिरुद्ध sanjana ला म्हणतो. तेव्हा sanjana म्हणते, हो करणारच आता तू तिच्यासाठी. पुढे आता ती कोणाचाच विचार न करता सर्वांना म्हणते, तिला एखाद्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती करा. मग आता Yash ला खूप राग येतो. तेव्हा तो म्हणतो की बस, मी आईच्या बाबतीत असं काहीही तुला बोलू देणार नाही. तेव्हा ती म्हणते, उद्या जर ती माझ्या जीवावर उठली तर? तेव्हा Yash म्हणतो, तुला सांगितलं ना गप्प बस. तर sanjana आता तेथून निघून जाते. सर्वजण टेन्शनमध्ये असतात. आप्पा म्हणतात, या बिचाऱ्या Arundhati च्या आयुष्यात नक्की काय चाललंय कळतच नाही. दुसऱ्या दिवशी आता कांचन, अनघा आणि आप्पा हे तिघेही बाहेर अंगणात बसलेले असतात. आप्पा योगा करत असतात. तर कांचन म्हणते, काय गं Arundhati अजून उठली नाही का? मग आता अनघा एकदम शांत होते आणि आप्पांकडे पाहते. आप्पा तिला नजरेने खुणावतात, काही सांगू नको. मग आता अनघा म्हणते, रात्री तिचं जरा जागरण झालं ना म्हणून ती उठली नाही येत आई. त्यावेळी का जागरण झालं असं काळजीनेच ती आता विचारू लागते की तिला काही त्रास होतोय का? मग आता आप्पा तोंडावर हात ठेवतात आणि इशारा करून पुन्हा एकदा अनघाला सांगतात काही सांगू नको. त्यावेळी आता तिचं जरा डोकं दुखत होतं ना, म्हणून कांचन म्हणते अगं ती सतत विचार करत असते आणि मग तिचं असं डोकं दुखतं, त्यामुळे तिने तो विचार आता सोडूनच द्यावा. पण आज साड्या खरेदीसाठी जायचं आहे, कारण Arundhati चंही मन मग जरा रमेल असं आता कांचन म्हणते. आणि आरोहीला ही साडी घ्यायची आहे, तेव्हा आरोहीची शॉपिंग झाली असं आता अनघा म्हणते. त्यावेळी कांचन म्हणते अगं हिरवी साडी राहिली आहे ना तिला आपल्याकडून घ्यायची. तेव्हा अनघा म्हणते हो ते राहीलच. मग आता कांचन म्हणते तशा मलाही 2-3 साड्या घ्यायच्यात. आप्पा जोरात खोकला येण्याचं नाटक करतात. ती म्हणते वरचा श्वास वर जाईल आणि खालचा खाली जाईल. अहो साध्या साड्या घेणार आहे मी, जास्त महागाच्या नाही घेणार. तेव्हा आप्पा आता गालातल्या गालात हसू लागतात. ते म्हणतात मला माहीत होतं साडी म्हटल्यावर लगेच मला घ्यायची असं म्हणणारच. ती कांचन म्हणते मला काही घ्यायचं म्हटलं ना हे यांचं असं असतं. आप्पा म्हणतात अगं तू एक साडी घ्यायला दुकानात जातेस आणि गंजभर साड्या त्यांना दाखवायला सांगते, एखादी साडी चॉईस करते, घरी आल्यावर म्हणते मला ती दुसरीच आवडली होती, असं म्हणून आप्पा आता कांचनची गंमत करत असतात. तेवढ्यातच sanjana आता तेथे येते आणि कांचनकडे फेसपॅक देते. त्यावेळी आता अगं तुझं थोबाड जरा आरशामध्ये पाहिलं का, कशी विचित्र दिसतीये तू, असं कांचन म्हणते. मग आता sanjana म्हणते अहो आई आज Yash ची मेहंदी आहे म्हटल्यावर आपण जरा चांगलं दिसायला नको का, म्हणून मी हा फेसपॅक लावलाय. त्यावेळी नुसता नट्टापटा करायचा आणि आपलं एका ठिकाणी शांत बसायचं, काम तर करायलाच नको, असं कांचन तिला टोमणा मारते. मग sanjana म्हणते तुम्हीसुद्धा हा फेसपॅक लावा की. तेव्हा खूप महागाचा फेसपॅक आहे, मला फेकून देण्यासाठी जीवावर आलंय म्हणूनच मी तुम्हाला देते, असं आता sanjana म्हणत असते. ती म्हणते की काही नको मला तुझा फेसपॅक टेस्टपॅक, कारण मी माझं दही आणि बेसन लावते, एवढा ग्लो येतो ना चेहऱ्यावर, एवढा चेहरा तजेलदार बनतो ना की सगळे पाहतच राहतात. कांचन sanjana ला टोमणे मारत म्हणते. मग आता sanjana म्हणते राहू द्यात, द्या तो माझा फेसपॅक इकडे, बसा दही आणि बेसन लावत, असं म्हणून ती आप्पांना तो फेसपॅक देते. आप्पा म्हणतात हो मी लावणारच आहे. कांचन म्हणते हो लावणारच आहात ना, कारण ती शेजारची उरसेकरीन येणार आहे ना, मग तिने यांच्याकडे पाहायला नको का? अहो तुम्हाला काय वाटतं मला कळणार नाही का, Yash ने मला सगळं काही सांगितलंय. या वयात नको ती थेरं करायची आणि मग अंगलट एखादं आलं की निस्तरत बसायचं. त्यावेळी अनघा म्हणते आजी नका ना चिडू, उरसेकर काकूंना कुणीच बोलवणार नाहीये. आप्पा एकदम शांत असतात, ते काही बोलत नसतात. कांचनची मात्र सतत बडबड सुरू असते. आता आप्पा खोकण्याचं खूप नाटक करत असतात. Arundhati धावतच तेथे येते, आप्पांच्या पाठीवर थाप मारत विचारते काय झालं आप्पा तुम्हाला? कांचन म्हणते काही नाही, अगं नाटकं करतायत. आप्पा म्हणतात अगं कुणीतरी माझी आठवण काढली. कांचन म्हणते आठवण काढल्यावर असा खोकला नाही येत, ठसका नाही येत. मग आता कांचन आणि आप्पामध्ये वाद सुरू होतात, ते पण गोड वाद असतात. तेव्हा अनघा म्हणते, ताई तुला बरं वाटतंय ना आता? तेव्हा Arundhati म्हणते, हो मला बरं वाटतंय आणि रात्री माझं डोकं ना खूप जड पडलं होतं, आत्ताही जड पडलंय पण एकदम रिलॅक्स वाटतंय. त्यावेळी आता आप्पा तो विषय टाळतात आणि कांचनला Arundhati च्या या परिस्थितीबद्दल काही समजू नये यासाठी. मग आता ते Arundhati लाच म्हणतात, काय गं आज नाश्त्यामध्ये थालीपीठ बनवतेस का आणि वरून असा लोण्याचा गोळा? तेव्हा ती म्हणते, हो बनवते ना. sanjana म्हणते, तेल जरा जपून वापर हा Arundhati, कारण तू आल्यापासून तळणीचे पदार्थ जास्त होत आहेत, तेल महिनाभर पुरलं पाहिजे. तेव्हा कांचन ही खूप भडकते आणि म्हणते, तुझा काय गं संबंध, तेल जास्त लागतं तर तुला आणावं लागतं का ते? sanjana म्हणते, महिन्याचा जो काही खर्च असतो त्यामध्ये मी पण पैसे देते ना म्हणून बोलते. आणि कसं आहे ना, Arundhati एकटीच इथे महिन्याचा खर्च ती अजिबात काही देत नाही, म्हणून म्हटलं फुकटचं आहे म्हटल्यावर कितीही सुद्धा वापरायचं नाही असं म्हणून ती आता Arundhati ला टोमणा मारते आणि आप्पांना म्हणते, फेसपॅक ठेवला आहे, तुम्हाला लावायचं असेल तर लावा असं म्हणून ती आता तेथून जाते. आता sanjana तेथून गेल्यानंतर कांचन ही बडबड करत असते आणि म्हणते, असा फेसपॅक मिळायला पाहिजे ना, तोंडाला लावल्या लावल्या हिचं तोंडच चिटकून गेलं पाहिजे, पण ती बोलायची तरी नाही, आज बाजारात मिळाला ना तर घेऊनच येते असं म्हणून कांचन खूप चिडलेली असते. तेव्हा Arundhati आणि अनघा मात्र गालातल्या गालात हसत असतात. वेळी आप्पा म्हणतात, अजून एक तसा फेसपॅक मिळाला तर बघ, मला कुणाच्या तरी तोंडाला लावायचंय. कांचन म्हणते, माझ्या ना? मग आता आप्पा म्हणतात, मी कुठं तुझं नाव घेतलं. आता अनघा Arundhati पुन्हा हसू लागतात. तेव्हा कांचन Arundhati कडे पाहत म्हणते, आयुष्यभर अशीच हसत राहा, किती दिवसानंतर तुझ्या चेहऱ्यावर हे हसू पाहिले. काही वेळानंतर सर्वजण आता साड्यांच्या दुकानात आलेली असतात. कांचन साडी घेण्यासाठी तर खूपच एक्साइट असते. ती आता सर्वांबरोबर तिथे गप्पा मारत असते. Arundhati ला आता लगेच आशुतोष बरोबर त्या साडीच्या दुकानामध्ये घालवलेले सर्व पूर्वीचे दिवस आठवत असतात, कारण ती जेव्हा साडी खरेदी करण्यासाठी आलेली असते तेव्हा आशुतोषने ज्या प्रकारे साड्यांची खरेदी करण्यासाठी तिला मदत केलेली असते ते सर्व काही तिला आठवत असतं. ती म्हणते, आई मी जरा बाजूला उभी राहू का? मग आता कांचन म्हणते, नाही तू इथेच थांबायचं आहेस. आप्पा आता इकडे Yash ला म्हणतात, आता बघा त्या दुकानदाराच्या चेहऱ्यावरील आनंद, तो येईल आपल्याला विचारेल तब्येत वगैरे कशी आहे आणि मग काहीतरी खाऊ पिऊ घालेल, नंतर माझा खिसा कापेल. तेव्हा Yash म्हणतो, असं आहे का? मग आता आप्पा म्हणतात, गंमत तर बघ. दुकानदार पुढे येत, काय कांचनताई खूप दिवसांनी आलात असं म्हणून कोल्ड्रिंक्स वगैरे काही हवंय का असं विचारतो. आप्पा इकडे Yash ला लगेच खुणावू लागतात. कांचन म्हणते, काही नको, माझ्या नातसुनेसाठी फक्त साड्या दाखवा. तर विशाखा म्हणते, मलाही आता एक साडी घ्यायची आहे. Yash म्हणतो, आत्या लग्न आमचं आहे, तुला कशाला साडी? त्यावेळी आत्याला हवी ती साडी लग्नात घ्यायचीच असते. अरे तू स्वतःच्या तोंडाने म्हणायला हवं होतं, तुला हवी ती साडी घे आत्या म्हणून. तेव्हा आप्पा म्हणतात, हवी ती म्हणजे?
मग आता विशाखा म्हणते, हो त्याने मला साडी घ्यायलाच हवी, मी घेणारच आहे त्याच्याकडून एक साडी. त्यावेळी Yash म्हणतो, घे तुला हवी ती साडी घे, तू भी क्या याद रखेगी. आप्पा म्हणतात, अरे तू हे काय बोलून गेलास? Yash म्हणतो, का? मग आता आप्पा म्हणतात, तुला समजेल या बायकांची खरेदी नक्की काय असते. खरेदीला गेल्यानंतर बायकांना असं कधीच म्हणायचं नसतं तुला हवी ती साडी घे, बघ आता काय होतंय ते. Yash ला या गोष्टीचा अंदाजच नसतो. सर्वजण आता साड्या पाहण्यासाठी तेथे बसतात. कांचन देखील Arundhati ला म्हणते, तुला पण एखादी साडी घे. ती म्हणते, नाही मला साडी नकोय. आरोही म्हणते, मॅम माझ्या आवडीची साडी तुम्हाला घ्यावी लागेल एखादी. आता Arundhati काहीही बोलत नसते. सर्वजण साड्या पाहत असतात. तर sanjana पुढे येत म्हणते, मलाही साडी हवी आहे. कांचन म्हणते, कशाला गं तुला साडी हवी, तू आपली अशीच बरी आहे. मग आता sanjana म्हणते, तुम्ही सर्वांना साड्या घेणार, मी अशी एकटीच बसू का? तेव्हा गप्प बस गं तू असं म्हणून कांचन तो विषयच टाळते. त्यानंतर Arundhati साड्या पाहायला बसते. त्यातील एक साडी ती अंगावर टाकून पाहते. ती साडी तिला आवडलेली असते. तेव्हा अनघा म्हणते, ताई खरंच तू ही साडी घे, खूप छान आहे, तुला छान दिसेल. त्यावेळी Arundhati च्या अंगावर असणारी साडी पटकन sanjana ओढून घेते, स्वतःच्या अंगावर टाकत म्हणते की ही साडी आता मी सिलेक्ट केली आहे, कारण Arundhati ला एवढ्या भडक रंगाची साडी चालणार नाही, कारण तिचा नवरा आता गेला आहे ना. हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. त्यानंतर ती त्या दुकान मालकाला म्हणते की हिच्यासाठी लाईट रंगाच्या साड्या दाखवा जरा, कारण हिचा नवरा गेलाय ना आता. Arundhati ला खूपच वाईट वाटतं. ती आता तेथून निघून जाते. सर्वजण आता रागातच संजनाकडे पाहू लागतात. आता सर्वजण Arundhati ला अडवत असतात, पण आता Yash म्हणतो, तुम्ही साड्या पहा, मी आईकडे जातो असं म्हणून तो आता तेथून जातो. त्यावेळी sanjana म्हणते, दादा मला अजून साड्या दाखवा. तेव्हा कांचन रागातच विशाखाला म्हणते, केदारच्या ओळखीचं कुणी असेल ना तर मला सांग, या संजनाचं अपहरणच करायला पाहिजे, एखाद्या जंगलात तिला सोडून द्या म्हणावं कुठेतरी. तेव्हा sanjana हे बोलणं ऐकते, कांचनला हसतच म्हणते, आई तुमचं हे स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही, कारण मी या घरची आता सून आहे आणि आता वरमाई आहे, म्हटल्यावर मला दोन साड्या पाहिजे, एक हळदीसाठी पाहिजे, दुसरी ही लग्नासाठी पाहिजे, कारण मी सुद्धा वरमाई आहे की नाही. तेव्हा रागातच आता कांचन म्हणते, अगोदर आरोहीची खरेदी होऊ दे, तू जरा गप्प बस. आता आरोहीची शॉपिंग सोडून sanjana स्वतःच म्हणते की मला अगोदर साड्या दाखवा. सर्वजण रागातच तिच्याकडे पाहू लागतात. इकडे Arundhati एकटीच निघालेली असते. Yash तेथे जातो आणि तिला विचारतो, कुठे चालली साई तू? Arundhati म्हणते, काही माहीत नाही रे बाळा, मी कुठे चालले काय चालले मला कळतच नाही काय करावं ते. मग आता Yash म्हणतो, आई प्लीज तू ते संजनाचं बोलणं मनावर नको घेऊस. ती म्हणते, नाही रे बाळा, मी कशाला त्या संजनाचं बोलणं मनावर घेऊ, पण मी जिथे जाते ना तेथे मला माझ्या आशुतोषचा भास होतो, मला नाही राहत त्यांच्याशिवाय. माझा जोपर्यंत श्वास चालू आहे ना तोपर्यंत माझ्या मनातून कधीही आशुतोष हे जाणार नाहीत. Yash म्हणतो, आई तू चल माझ्यासोबत, आपण जाऊयात.
तेव्हा कुठे जायचं असं ती आता विचारते. तेव्हा चल तुला तिथे गेल्यानंतर खूप छान वाटेल असं आता Yash म्हणतो आणि आप्पांना फोन करून सांगतो की तुमच्याकडे पैसे आहेत ना की पाठवू मी? आप्पा म्हणतात हो आहे, तर मी आईला घेऊन जरा दुसरीकडे चाललो आहे जेथे तिला बरं वाटेल तेथे, असं Yash आता आप्पांना सांगतो. फोन ठेवतो, दोघेही आता जाऊ लागतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अनिरुद्धचा डोळा फक्त Arundhati च्या प्रॉपर्टीवर असतो. तेव्हा तो आता तेथे कागदपत्र शोधत असतो. तेव्हा तो म्हणतो की या दोन्हीही बायकांचा नुसता डोळा प्रॉपर्टीवर आहे, काही कळत नाही काय करावं, असं म्हणून तो चोरून लपून आता ते पेपर पाहत असतो. तेथे आता अभि येतो आणि संशयित नजरेने अनिरुद्धकडे पाहू लागतो. दुसरीकडे Arundhati ही संगीत विद्यालयामध्ये आलेली असते. तेव्हा सुलेखाताईंना ती म्हणते मी आशुतोषचं स्वप्न पूर्ण करेन आणि सर्व जबाबदारी त्यांची सांभाळेन, पण आता त्या काहीच बोलत नाही, त्या तेथून जातात. तेव्हा Arundhati ला खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.